नमस्कार, जय शंकर दत्तगुरु. मी डॉक्टर सौ अश्विनी जितेंद्र काळे. मंगळ ग्रह रास परिवर्तन होतो आहे. बऱ्याचदा आपण ह्या ग्रहाबद्दल विशेष माहिती घेत नाही, आपलं जास्त भर असतो शनी आणि गुरुच्या भ्रमणावर. परंतु मी ते सांगू इच्छिते की मंगळ ग्रह जो तुमच्या आयुष्याला नवीन पद्धतीने आत्मविश्वास प्रदान करतो, शूरता देतो, बल प्रदान करतो आणि आत्मसन्मान वाढवतो, असा हा ग्रह दिनांक 6 जून 2025 रोजी रात्री 2:09 कर्क राशीतून पुढे सिंह राशीत प्रवेश करत आहे. अग्नितत्वाचा ग्रह अग्नितत्वाच्या राशीमध्ये गेल्यानंतर काय गोष्टी घडू शकता हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये नक्की बघणार आहोत. मुळातच सिंह राशीमध्ये आता केतूची उपस्थिती आहे. नुकतंच राहू आणि केतूचं गोचर भ्रमण सुरू झालेलं आहे आणि केतू आणि मंगळ हे कॉम्बिनेशन ज्यावेळेस कुंडलीमध्ये येतं तो कॉम्बिनेशन योग होतो अंगारक योग. हा अंगारक योग तुमच्या आयुष्यामध्ये नवनवीन संधी सुद्धा घेऊन येऊ शकतो. प्रत्येक गोष्टीमध्ये नकारात्मकता बघण्यापेक्षा त्याकडे सकारात्मकतेने बघितलं तर ग्रह सुद्धा आपल्याला उत्तम उत्तम फल नक्की देत असतात. विशेषतः मंगळ आणि केतू ज्यावेळेस एकत्र येतो त्यावेळेस कुठेतरी तुमच्या भावना अति प्रमाणामध्ये गुंतवल्या जातात, तुम्ही इमोशनल जास्त होऊ शकतात, भावनात्मक वेदना कमी होतील याची तुम्ही वेळोवेळ काळजी घेतली पाहिजे. ध्यान साधनेसाठी हा कालावधी अतिशय सुंदर मानला जातो. वाहन जपून चालवावं, विशेषतः ज्यांची मकर रास आहे, ज्यांचं मकर लग्न आहे अशा व्यक्तीने तर अवश्य वाहन जपून चालवावं, कारण मकर राशीमध्येच अष्टम भावामध्ये हे ग्रह बसलेले आहेत, मंगळ आणि केतू अष्टम भावामध्ये येत असतात, वाहनापासून धोका संभवला जातो आणि द्वितीयामध्ये राहू आहे, वाचा वाणी याच्यावर नियंत्रण ठेवणं सुद्धा गरजेचं राहणार आहे. हे फक्त मकर राशीसाठी नाही तर तसं बघायला गेलं तर सगळ्याच राशींनी हा नियम नक्की पाळला पाहिजे. मंगळ ग्रह जो वास्तूचा कारक आहे, जो खरेदीचा कारक आहे, आत्मसन्मान देणारा आहे, आर्थिक सुबत्ता देणारा आहे, असा हा मंगळ ग्रह ज्यावेळेस सिंह राशीमध्ये प्रवेश करतो त्यावेळेस ज्यांना प्रॉपर्टी खरेदी करायची आहे त्यांचे सुद्धा योग उत्तम येतात आणि ज्यांना विक्री करायची आहे त्यांचे सुद्धा योग अतिशय उत्तम येतात. परंतु कुठलाही खरेदीचा किंवा विक्रीचा व्यवहार करत असताना भावनात्मक व्यवहार नसावा याची अवश्य काळजी घ्या. व्यवहाराच्याच पद्धतीने जर तुम्ही व्यवहार कराल तर तो व्यवहार तुम्हाला उत्तम उत्तम लाभदायक ठरणारा असू शकतो, नाहीतर त्या व्यवहारामध्ये कुठेतरी भावनिक गुंतवणूक केली असता तो व्यवहार दीर्घकाळापर्यंत चालण्याची शक्यता सुद्धा राहील, याची काळजी अवश्य घ्या. या ठिकाणी मी तुम्हाला काही उपाय सांगत आहे मंगळ ग्रहाच्या संदर्भात, कारण परिपूर्ण हे 2025 साल ज्याची पूर्ण अंक येतो 9 आणि 9 हा अंक आहे मंगळाचा. अंत अस्ति प्रारंभ या तत्वानुसार 9 अंक जरी शेवटचा असेल तर प्रत्येक गोष्टीची शेवट ही नवीन काहीतरी सुरुवात करून देणारी असते, असं हे वर्ष आपल्याला जाणार आहे. या वर्षामध्ये बऱ्यापैकी आपल्याला कुठेतरी मनाला कटुता देणाऱ्या किंवा बुद्धीला न पटणाऱ्या घटना आपण बघत आहोत. खून, चोऱ्या, दरोडे, आग लागणं, अपघात होणं, बलात्कार होणं, वादविवाद वाढणं, मतभेद वाढणं, कोर्टामध्ये गर्दी होणं, या गोष्टी ह्या पूर्ण वर्षामध्ये आपण बघत आहोत. आणि त्यासोबतच निसर्गाचा जो काही क्रम आपण बघतोय तो सुद्धा आपल्याला त्रासदायकच ठरणारा होतो आहे. या कालावधीमध्ये आपण पूर्णतः श्री मारुतीची उपासना करणं गरजेचं आहे. आपल्या वास्तूमध्ये रोज हनुमान चालीसा, बजरंग बाण किंवा हनुमान वडवानल स्तोत्र याचं नित्य पठण होणं सुद्धा तितकंच गरजेचं राहील. मंगळ ग्रहाच्या मंदिरामध्ये जाऊन आपल्याला शक्य असल्यास मंगल देवतेची स्तुती करणं, मंगळ ग्रहाची जी काही नामावली आहे ती पठण करणं सुद्धा तुम्हाला फायदेशीर ठरेल. ज्यांच्या कुंडलीमध्ये मंगळ दोष सांगितला जातो अशा प्रत्येक व्यक्तीने मंगलचंडिका स्तोत्राचं सुद्धा पठण या कालावधीमध्ये करणं गरजेचं राहील. वास्तू वाहन खरेदी विक्री करत असताना परिपूर्ण काळजी घ्यावी. ज्यांना वास्तू विकायची आहे, बऱ्याच दिवसापासून ज्यांच्या घराची विक्री होत नाहीये किंवा जागेची विक्री होत नाही अशा व्यक्तींसाठी एक छोटासा उपाय सांगते. मारुतीच्या मंदिरामध्ये जाऊन मारुतीला शेंदूर अर्पण करावा. शनिवारच्या दिवशी मारुतीला शेंदूर अर्पण करून तो शेंदूर प्रार्थना करून घरी आणा आणि तुमच्या प्लॉटच्या मध्यभागी थोडासा छोटा खड्डा करून तो शेंदूर तिथे पुरून द्या आणि आपली इच्छा सांगा. आपल्याला जी आर्थिक गरज आहे, जितके पैशांमध्ये आपला तो प्लॉट, ती जागा विक्री करायची आहे, ती रक्कम सांगून ही वास्तू माझी लवकरात लवकर चांगल्या पद्धतीने व्यवहारामध्ये जाईल अशी प्रार्थना करायची आहे. आणि मारुती मंदिरामध्ये जिलेबीचा किंवा मोतीचूरच्या लाडूचा नैवेद्य अवश्य दाखवायचा आहे. मंगळ ज्यावेळेस सिंह राशीमध्ये भ्रमण करतो त्यावेळेस तो कालावधी असतो 50 दिवसांचा. पुढील 50 दिवस नित्य नियमाने मारुतीची उपासना करा. मारुती मंदिरामध्ये नित्य नियमाने दर्शनाला जा. घरामध्ये रामरक्षा स्तोत्र आणि मारुती स्तोत्राचं नित्य पठण करा. वाहन जपून चालवा. पुन्हा एकदा ही सर्वांसाठी महत्वाची सूचना असेल की वाहनापासून धोका संभवतो, शस्त्र याच्यापासून धोका संभवतो, कुठेतरी आपली काळजी घ्या. आणि मंगळ केतू ज्यावेळेस हा योग बनतो त्यावेळेस विशेषतः ध्यान साधनेमध्ये तुम्हाला उत्तम उत्तम लाभ देणारा हा कालावधी असतो. त्यामुळे आत्मचिंतनाचा आणि थोडक्यात अपडेट आणि अपग्रेड होण्याची हीच ती वेळ आहे. परिपूर्ण मंगळ ग्रहाला शरण जाऊन आपण ती संधी जरूर साधावी. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शंकर, दत्तगुरु.